नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत न? मजेतच असायला हवं. मी स्वाती, Swatis Recipesमध्ये आज आपण पाहूयात वाळवणीचा प्रकार मुगाच्या वड्या. मुगाच्या वड्या आता याला बऱ्याच ठिकाणी सांडगेसुद्धा म्हटल्या जातात. आमच्या विदर्भामध्ये याला मुगाच्या वड्या म्हणतात, जे एकदा उन्हाळ्यात करून ठेवल्या की वर्ष 3 वर्षसुद्धा ह्या खराब होत नाहीत. आतमध्ये अगदी पोकळ बघू शकता तुम्ही. कडकडीत उन्हात वाळवून ठेवायच्या, कुठल्याही डब्यामध्ये भरून ठेवा, अजिबातही खराब होत नाहीत. त्यासाठी काही टिप्स मी तुमच्यासोबत आज व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. कधी कधी काय होते, वड्यांना जाळं लागतं किंवा मग आंबटसर असा वास येतो, तो का येतो आणि ते काय केल्याने तो येणार नाही हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर इथे सर्वात पहिले मी 4 तास मुगाची डाळ धुतलेली म्हणजे सोल पाण्यामध्ये भिजत घातली होती. म्हणजे सकाळी 5 वाजता उठून मी ही डाळ भिजत घातली. 1 किलोच्या वड्या बनवत आहे आपण इथे. आता हे पाणी निथळून घेऊयात. मी चाळणीमध्ये ठेवलेलं आहे, त्याच्या खाली एक मोठं भांडं ठेवलं. हे तुम्ही बेसिनजवळ केलं तरी चालेल, मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी इथे केलं. या डाळीमध्ये आता आपल्याला पाणी ठेवायचं नाही आहे, पाण्याचा अंशही राहता कामा नये. अगदी छान अशी कोरडी करून घ्यायची आहे. आणि नंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही पाणी निथळून घेतलेली डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ वाटताना घ्यावयाची काळजी म्हणजे बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की डाळ वाटून आम्ही वड्या केल्या तर वड्यांना खुसखुशीत झाल्याच नाही, आतमध्ये पोकळ झाल्याच नाहीत. तर त्यासाठी काय करायचं आहे, डाळ अगदी इथे पेस्ट नाही करायची, त्याची थोडंसं रवाळ ठेवायचं, अगदी थोडंसं, आणि एकदमच रवाळ नाही, अगदी किंचित याच्यामध्ये असा डाळीचे थोडे थोडे एकदम छोटे छोटेच आपल्याला पीस ठेवायचे आहेत. म्हणजे माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच की अख्खी डाळ ठेवायची नाही, अर्धी डाळही ठेवायची नाही आणि अगदी गाटा असं वाटायचंही नाही. तर इथे आपण संपूर्ण डाळ हे वाटून घेतलेली आहे, अजिबातही पाणी वापरलेलं नाही आहे. याच्यामध्ये मी लसूणची पावडर टाकलेली आहे. लसूणची पावडर नसेल तर लसणाची पेस्ट घातली तरीही चालेल, नाही घातला तरीही चालेल. जिरं घालून घेतलं छान 2 चमचे, मीठ घातलंय आणि भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर वड्यांमध्ये जरूर घाला, खूप रुचकर वड्या बनून तयार होतात. आणि आता या सीझनमध्ये अगदी सहज खूप स्वस्त दरात कोथिंबीर मिळत आहे, तर तुम्ही याच्यामध्ये जरूर घाला. काही जण कांद्याची पात घालतात, म्हणजे हिरव्या कांद्याची पात, मेथीच्यासुद्धा बनवल्या जातात बरं का, मस्त लागतात. तुम्हाला जर हवं असेल तर त्यासुद्धा वड्या मी तुमच्यासोबत शेअर करेल, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता इथे बघा, ही डाळ आपल्याला थोड्या वेळासाठी फेटून घ्यायची आहे, म्हणजे जेमतेम 5 ते 10 मिनटं. यानीच आपल्या डाळीला आतमध्ये पोकळपणा येतो जेव्हा आपण त्याची वडी घालतो, म्हणजे आतमधून अशा पोकळ वड्या तयार होतात, मस्त खुसखुशीत.
तर चला आता हे सर्व आपलं झालेलं आहे. आपण उन्हात गच्चीवर हे घेऊन आलेलं आहे आणि आता उन्हात आपण ह्या छान अशा वड्या घालूयात. आता तुमच्याकडे ऊन नाही आहे तर तुम्ही बाल्कनीत घातल्या तरी चालतील. दिवसभरासाठी तसंच ठेवायचं. मग थोडंसं ह्या कोरड्या होतात म्हणजे सोकतात, तर मग एखाद्या ताटात परातीत ठेवून ते जिथं थोडं जरी ऊन येत असेल तिथं ठेवावं, कारण ह्या वड्या आपल्याला कडकडीत उन्हातच वाढून घ्यावं लागतात. फॅनच्या खाली वगैरे ह्या वड्या वाढल्या की याचा मग आंबट वास येतो. आता ज्या लोकांना हाताने सांडगे तोडता येत नाही, म्हणजेच आपल्या वड्या घालता येत नाहीत, त्यांच्यासाठी एक छोटूशी टिप्स. तर इथे बघा काय करायचं, एखादी कुठलीही पन्नी घ्यायची, म्हणजे दुधाची पिशवी असो किंवा मग आता ते हे ते ना केकवर क्रीम घालतात ती घेतलं तरीही चालेल, नाहीतर आपली सरळ कुठलीही एखादी पिशवी घ्यायची, त्याला असं मी जसं कट केलं तसं घालायचं, असे ठिपके ठिपके करत जायचे. जर तुम्हाला हाताने वड्या घालता येत नसतील तर हे मस्त सोपं आहे बघा, अगदी असं खेळल्यासारखं वाटतं, छान असं टुबुक टुबुक ठिपके मारायचे <laughs> छान होतं, वड्या सुंदरच बनतील. पण जर तुम्हाला हाताने वड्या घालता येत असतील ना तर हातानेच घाला, काहीच नसतं. जसं आपण रांगोळी सोडतो की नाही, चार बोटांच्या मधातून अंगठ्याने सोडतो, तसंच हे अंगठ्याने सोडायचं आणि पटापट असे वड्या घालून घ्यायचे. 5-10 मिनिटात तर एवढ्या वड्या घालून झाल्यात माझ्या 1 किलोच्या. मस्त आता याला आपण कडकडीत उन्हामध्ये वाढून घेऊयात. कुठंच आपण तेलाचा वापर केलेला नाही आहे, इव्हन या कागदाला सुद्धा तेल लावायची गरज नसते. तशाच ह्या वड्या घालायच्या. अगदी जवळून दाखवते म्हणून मोठं झालं, झूम केलं होतं म्हणून. छोट्या छोट्या वड्या घालायच्या, दिसायला सुंदर दिसतात, वाढतातही लवकर आणि आपल्याला कुठल्या डब्यामध्ये भरायलाही सोपं. कारण वड्याची भाजी करताना, म्हणजेच तुम्ही याला सांडगे जर म्हणत असाल तर सांडग्यांची भाजी करताना हे थोडंसं कुटून घ्यावं लागतं. इथे बघा 3 दिवस मी कडकडीत उन्हात ह्या वाढून घेतलेल्या आहेत. कलर बघा काय अप्रतिम आलेला आहे, मस्तच सुंदर कलर येतो. याच्यामध्ये आपण कोथिंबीर घातलेली आहे त्यामुळे. चला मी वडी तुम्हाला तोडून दाखवते. जर असं एकाला एक चिटकल्या नाही तरी अगदी सहजपणे तुटतात बघा. छोट्या छोट्या वड्या घातलेल्या आहेत आपण इथे. आतमध्ये बघा किती पोकळ झालेल्या आहेत, मस्तच असं छिद्र दिसतंय. वाव, खूप खुसखुशीत झालेली आहे. आता काही जणांचा प्रश्न येतो की ह्या वड्यांना जाडं लागतं, अजिबातही लागत नाही. तुम्ही छान उन्हात ह्या वड्या वाढवून घ्यायच्या आणि आता वर्ष झालं तरी वड्या संपल्या नाहीत, कारण भरपूर प्रमाणात जर घातल्या ना तर 3-3 4-4 वर्षसुद्धा ह्या वड्या टिकतात, खराब होत नाही, जाळं किळं किटकुल काहीच लागत नाही. काय करायचं, दरवर्षी आपण उन्हामध्ये वाळवण डाळी वगैरे वाळू घालतो की नाही, त्यावेळेस ह्यासुद्धा वड्या उन्हात ठेवायच्या, म्हणजे जाळं वगैरे लागायची अजिबातही भीती नाही. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली रेसिपी? नक्की बनवा, आवडली तर लाईक जरूर करा.